Welcome back to my channel shardadhagevlogमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? आम्ही पण मजेत आहे. इकडे आता अनु आत्ता उठलेली आहे आणि तिचा चालू आहे ब्रश. तर तिला सांगायचं काम नाही पडत, ते उठल्याबरोबर अगोदर ब्रश करते आणि त्याच्यानंतर मग चहा वगैरे पिते. म्हणजे तिला एक सवयच लागलेली आहे, कारण लहान मुलांना लहानपणापासूनच जर सवय लागली ते बरोबर न सांगता करतात, नाहीतर मग <laughs> ते अगोदर उठल्याबरोबर चहाच पित होती. पण आता ते अगोदर ब्रश करते आणि नंतर चहा वगैरे पिते. तर इकडे आमचा चहा वगैरे झालेला आहे, तर इकडे चहा पिणं चालू आहे.
पुसला नाही तरी.
अनु, झाला का ब्रश? चले, ब्रश केला का तू? तोंड धुतला? ठीक आहे, टावेलले पुस मग आता. पाय पुस, हात पुस. ये आता चहा घे. त्याच्यात नाही आहे.
हे जे टाकलं बाशी.
चला तर मग चहा वगैरे झालेला आहे आणि बाकीचे कामं जे आहेत ते काही आटोपलेले आहे. देवपूजा वगैरे जे माझे काम आहेत ते झालेले आहेत. आता म्हटलं नाश्त्याला काही करावं. आता नाश्त्याला मी बनवणार आहे पालक पडलेलं होतं, म्हणजे पालक होतं तर त्याची भाजी पावसाळ्यात एवढी खास नाही लागत, तर म्हणून म्हटलं पराठेच करावं. तर आता मी इथे करणार आहे पालकाचे पराठे. तर त्याच्यासाठी तर इकडे मी स्वच्छ असं पालक धुवून घेतलं अगोदर आणि नंतर चिरून घेतलं आणि त्याच्यामध्ये नंतर मग आता मी मिक्सरमधून मस्त काढून घेतलं, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं. आता मी बघा ते पेस्ट जे आहे काढलेले ते कणिक घेतलेले आहे, गाळून कणिक घेतलेले आहे आणि थोडंसं बेसन टाकायचं, जास्त चिकट असे पराठे येत नाहीत. तर इकडे आता मी पराठेचं जे आहे ते भिजून घेणार आहे आणि भिजून झाल्यानंतर मग त्याचे बनवणार आहे मस्त गरमागरम पालकाचे पराठे. जर तुम्हाला पालकाची भाजी आवडली नाही तर तुम्ही असे पराठे करून खाल्ले ना तर मस्त नाश्ताही होतो आणि चांगलेही लागतात.
तर बघा, छान असे माझे पराठे करणं चालू आहेत गरमागरम. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा किंवा लोणच्यासोबतही खाल्ले किंवा दहीसोबत तर मस्त असे लागतात. ते आपला नाश्ताही होतो आणि जास्त वेळ आपलं पोट भरलेलं राहते तर भूकही लागत नाही. म्हणून म्हटलं पालकाची भाजी नाही आवडत असेल तर असे पराठे करायचे, मस्त सर्वजण आवडीनं खातील. तर इकडे माझे बनवणं चालू आहेत आणि गरमागरम मी घरच्यांना देत आहे, त्यांना दिले पराठे मी नाश्त्यासाठी. आणि काही 2-3 राहिले तर मग ते भाजून घेत आहे. तेल टाकायचं वरून आणि मस्त भाजून घ्यायचं. तूप जर असलं तुपानेसुद्धा भाजले तरी चालतात, मस्त लागतात. तर इकडे मी तेलानेच लाटलेले आहेत आणि तेलानेच शेकलेले आहेत. आणि गोल आकारात तुम्ही वेगवेगळ्या आकारात बनवू शकता. तर इकडे मी गोल आकारात पोळीसारखेच बनवले आहे.
Bye mamma.
Bye अनु, चालली काय? कधी येशील? लवकरच
हा, लवकर नाही.
जाय मग. काय देते मॅडम?
खिचडी.
खिचडी. ABCD हे करजो, मॅडम शिकवते. बाय मग अनु.
Bye mamma.
शाळेत. तर अनु जे आहे ते गेलेले आहे शाळेत, म्हणजेच अंगणवाडीत गेलेली आहे. घरी बसल्या तिला म्हणजे तिच्या पप्पांनी म्हटलं तसंच नेत जा, तर ती आता गेली अंगणवाडीत. आणि माझे जे काम आहेत बाकीचे सर्व आटोपलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. सकाळी नाश्ता केला होता आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकसुद्धा बनवून घेतला. बरबट्टीच्या शेंगांची भाजी केली आणि पुढे आता माझे बाकीचे जे भांडे वगैरे कामं आपले असतात, राहतातच कामं <laughs> दिवसभरी काही ना काही काही ना काही राहतेच. तर माझे जे कामं आहेत ते मी करून घेतलेले आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ रोज बघत राहा.